नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही एक थ्री डी नाजूक वीण आहे. ही सुलट बाजूने याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने याप्रमाणे दिसते. खूप नाविन्यपूर्ण अशी ही वीण आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीये. पहिली ओळ ही उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोन टाके सुलट विणायचे. हे टाके पुन्हा डाव्या सुईवर घ्यायचे, धागात घ्यायचा आणि हे टाके पुन्हा उलट विणायचे. हेच रिपिटेशन आहे. याचप्रमाणे शेवटपर्यंत विणायचं आहे. धागा बाहेर, दोन टाके सुलट विणायचे. हे दोन टाके याप्रमाणे डाव्या सुईवर घ्यायचे, धागा आत घ्यायचा, हेच दोन टाके पुन्हा उलट विणायचे. थोडक्यात दोन टाके एकदा सुलट विणायचे आणि पुन्हा तेच टाके उलट विणायचे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. इथे टाके संपलेले आहेत, रिपिटेशन पण संपलेलं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. ही ओळ पूर्ण सुलट विणायची आहे, पण सगळे टाके पाठीमागून सुलट विणायचे. ही ओळ पूर्ण सुलट विणायची आहे, सगळे टाके पाठीमागून सुलट विणायचे. या ओळीला काहीही व्हेरिएशन नाहीये.
दुसरी ओळ पूर्ण सुलट विणलेली आहे. सगळे टाके पाठीमागून विणले. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन तयार होते. अतिशय नाजूक सुंदर अशी ही वीण आहे. दिसत असेल तुम्हाला, फार उठावदार दिसते ही वीण. अगदी आकर्षक अशी ही वीण आहे. ही वीण विणायला सोपी आहे, लक्षात ठेवायला सोपी आहे, कुणालाही सहज विणता येण्यासारखी आहे. ही वीण भरभर वाढते. ही वीण शालसाठी, स्कार्फसाठी, लेडीज स्वेटरसाठी, कार्डिगनसाठी, जॅकेटसाठी, बाळाचे स्वेटर्स, डिझायनर स्वेटर्ससाठी वापरता येईल. ही वीण सुद्धा भरभर वाढते, त्यामुळे जिथे जास्त विणकाम विणायचं आहे तिथे सुद्धा ही वीण वापरू शकता. तर आशा आहे की ही सुद्धा डिझाईन तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.